जसं प्रत्येकाला आपलं मूल खूप प्रिय असतं आणि ते खूप चांगलं आहे आणि ते खूप गुणी आहे असं सगळ्या पालकांना वाटत असतं, तसंच चित्रपटाच्या बाबतीत आहे की चित्रपट करणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतं की आपण खूप छान चित्रपट तयार केलेला आहे, पण तो खरंच चांगला आहे, वाईट आहे हे शेवटी प्रेक्षकांच्या प्रतिसादावरतीच ठरत असतं. त्यामुळे हा चित्रपट खूप छान झाला आहे म्हणून तुम्ही थिएटरमध्ये जाऊन तो बघावा असं मी म्हणणार नाही. तर प्राजक्ता माळी हिची पहिली निर्मिती आहे, माझं पहिलं दिग्दर्शन आहे. तर आम्हाला दोघींना, आमच्या दोघींच्या या पहिल्या प्रयत्नांना दाद देण्यासाठी, आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, बाबासाहेब पुरंदरेंच्या लेखणीसाठी आणि प्राजक्तासारख्या देखणीसाठी हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा अशी मी विनंती करते.